मग सेवालाल महाराज गजर करूचू. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. जरा आपण आधे तासे मी कार्यक्रम संप जावाचा, आपण जरा खुर्ची सोडो. मग आज परळी शहरेमा वसंतरावजी नाईक साहेबेर एकशे अकरावी जयंती निमित्त मग तमाम मार बंजारा बांधवेना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुझू. वो बरोबर आजेर या कार्यक्रमेना आपले समाजेर पूर्ण ये तालुकामध्ये ज्येष्ठ नेता, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच आणि पूर्ण ग्रामपंचायत सदस्य आणि पदाधिकारी भ्याव मग ये ठिकाणी गेले आठ महिना मन आदरणीय पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब एक मारे पे एक जबाबदारी सोपे की वसंतराव नाईक तांडा सुधार योजनेरो मन अध्यक्ष करताना आपले तालुकाने एक बहुमान देरो वो काम किदे. ये ठिकाणी मग व्यासपीठेवर पूर्ण स-, सरपंच सदस्यच मग जे वेळेस अध्यक्ष है गो वो जनाती मग मार कामेन सुरुवात किदो. वो बरोबर मन यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना एक घरकुल एक सुंदर योजना आपले व्हीजेएनटी सारू जे की आपले लोकांनी माहीत कोण येते. मग प्रत्येक सरपंच प्रत्येक सदस्यानं मन जता पोहोच पोहोचत आहे वता पोहोचन मग प्रत्येक जण केला गो की पूर्ण आपल्या तांडेमाईर व्हीजेएनटी जे बी आपण जे तरुण रेमेलेच घरकुलीची वंचित म्हणून मग फोन कर करून केला हो की आपण फाईल पंचायत समितीने जमा करो. मग ह्या एक गेले छ महिना मग इलेक्शन पूर्वी मग आपले बीड जिल्हा मग आपले गोरमाटीरी तीन हजार पाचशे घरकुल हमार समिती वो ठिकाणी पात्र कितीच आयवाळे काळेमा विधानसभावर निवडणुकीर अगोदर आपले परळी शहरे परळी तालुकामा दोन हजार घरकुल आपले वंचित आपले गोरगरीब लोकून या ठिकाणी आवाळ जे बी आपण माहिती जे बी नाम रे घेणो आपण बरोचसो वेळच हमार समिती वो ठिकाणी कोणसोही कागद रेगी तो कसलोच वो ठिकाणी हम देखानी अधिकारी जरी केला की ई कागद अरे ते कागद राहू दे तू फाईल पात्र कर चल सही कर आम्ही सही करून समिती कलेक्टर समोर ठेवू. हम आत्रा जबाबदारी वो ठिकाणी हम काम करायचा. आयवाळे काही दाडे में येरो तमने न आचो देखेन सुद्धा भेटे. आपण असोच एक समाजावर मोठो कार्यक्रम लेताणी आपण प्रत्येकानं घरे एक प्रमाणपत्र आणि चेक देताना सुद्धा आपण कार्यक्रम लेवाळाचा. ब्याव अभ्यासताना गेले पाच वर्ष मग कधीही तांडा वस्तीरे योजने माहिती आपल्या तालुकाना जिल्हा एक कोटी दी कोटी रोज आते ते कोणी, पण मारे काळे मग ये बीड जिल्हा में वीस कोटी निधी आपले तांडा वस्ती लारो प्रयत्न मग या ठिकाणी किदो छु. मग काही मार मोठोपणा कोणी केलो, ये आशीर्वाद वो ठिकाणी बेशर जागा ही तमार सम मारे समाजे एवढी ती समाजेर शुभेच्छा एवढी तीच मग काम कर सकरो छु. ये ठिकाणी बोलेसारखं भरपूरच, पण आज जे ये कार्यक्रम आहे ना पंकजाताई किंवा धनंजय मुंडे साहेब हे आहे कोणी म्हणून काही अडचणी म्हणून काही बैठकी येते व मॅसेज सुद्धा दे मेले, पण ये ठिकाणी आवर्जून केऊ शकू छु की महायुती सरकार आपण पंधरा वीस वर्ष काळे सुद्धा आपण समाज समाज हितेर एक सुद्धा जी आर कोणसो सरकार काढो कोणी. ही महायुती सरकार, धनंजय मुंडे साहेब सरकार, पंकजाताई सरकार ही एक वर्ष में समाजेर दस ते बारा जी आर वो काढ मेलेच. ये ठिकाणी वसंत काका हमारो एक बातमी लगाडतो सुंदर, वो खरोखरच आज बातमीच आपले उजीन आपण लढा स्ट्रॉंग करू लागे का की वो जी आर एम एक संत सेवालाल महाराज नामेती फार मोठ स्वतंत्र ग्रामपंचायत तांडा वस्तीरो आराखडा वो जी आर काढ मेलेच. वो जी आर नसता कागदे प्रेमेलोच छो महिनापूर्वी वो जी आर निकळ मेलोच, पण वो अंमलबजावणी कोणीही आज जर ये आपले बीडेल जर पालकमंत्री आते तो नक्कीच आपण म्हणून विनंती करण येमा लक्ष देऊ करण केते, पण आज आपण वो स्वतंत्र ग्रामपंचायती सर्व आपण एक मोठा लढा आपल्याने आईवाळे काळे उभारायचं भरपूर हाई केसर ये वातेच. आज पौरादेवी ठिकाणी सुद्धा ही माहिती शासन काळेम पंकजाताई हेणू किंवा धनंजय मुंडे हेणू पाचशे कोटी रुपया देताना आज होत काम चालूच. हे अभिमानेर वादचं समाज आपण म्हणून सोबत रेन पाहिजे आणि धनंजय मुंडे साहेब आणि म्हणून पदाधिकारी मग या ठिकाणी आवर्जून क्यों की दोन हजार एकोणीसशे निवडणूक चालू आहे ती वो टाइम ना हम पंकजाताई काम करते थे आणि राष्ट्रवादी बरेचसे लोक धनंजय मुंडे साहेब काम करते थे. वो टाइम धनंजय मुंडे साहेब एक आश्वासन दिलतो की आयवाळे काही दाडे मग समाजे सारू एक सभागृह मोठो या ठिकाणी बांधून देऊ, पण हम बरेच वेळेस वन विरोध किदे किंवा तम काही करू शकू नाही, हम ढकलते रे आपले समाज पुढारीनं एक चार्ज देरो काम किदे आणि वो लाट पाठपुरावा करताना आज धनंजय मुंडे साहेब ही जे शब्द दिनतो असो इमारत આપણે समाजेर समा सभागृह सर्व बांधून दिनोच वर बद्दल आपण धनंजय मुंडे साहेबेरो आपण समाजे एवढी एक आभार भी व्यक्त करेन पाहिजे. आज ये जयंती में आपण जे तरुण छाबरचं आकाश अध्यक्ष म्हणू, सचिन म्हणू, स बरोबर प्रवीण म्हणू आणि राहुल म्हणू अतिशय मेहनत कमी दाडेमा म्हणून काही ओतरा माहिती कोणी येतो पहिली मीटिंग एक पंधरा दाडेपूर्वी ही, पण अवघे पाच दाडेमा ही जयंती कु कशा पद्धती साजरो करताय, कु जाताय, म्हणून अतरा अडचणी येई म्हणून पाठीशी हम खंबीरपणे सुशांत भैया आणि मग दोही जण खंबीरपणे थांबे. તમને जते अडचण आवगी हमने फोन करो, हम वो ठिकाणी थांब जाय. प्रत्येक वेळेस म्हणून अडचणी जात आहे होतं थांबे हम म्हणून मार्गदर्शन केले. आणि अतिशय प्रत्येक तांडे तांडे पर ही जयंती जातानी ही जयंती रूपरेषा जातानी पोचगी. आपण पूर्ण समाज बांधव या ठिकाणी आहे और बद्दल सुद्धा मग તમારો खूप खूप आभार मानू છું. आणि आकाश तम काम करते रहो, बिलकुल घाबरो मत. मनाई सुरुवातीला अशा अनेक अडचणी आहे, बिलकुल घाबरो कोणी, अजाबात घाबरेल चेचा. तम तरुण छो, काम करेनच पाहिजे. समाज वो कामेर पावते आपण नक्कीच काळे आय आयवाळे काळे देव यात्रा म्हणून ठाऊक छ. या ठिकाणी न बोलता मग या ठिकाणी आत्राच बोलू छू की आपण आयवाळे काळे उजीन एक मोठो लढा उभारायचं, समाज हिते सर्व उभारायचं. आपण प्रत्येक समाज युवा बांधव म्हणू, मार महिला म्हणू, मार ज्येष्ठ म्हणू, वो ठिकाणी आवर्जून आपण आते जाव अत्राच विनंती करू छू, थांबू छू. जय सेवालाल.